Manoj Jarange सांगू पाहतात तो विषय सिरियसली घ्या. सहा कोटी मराठ्यांचे संरक्षण कवच जरांगेंभोवती तयार करा, कारण जरांगे सांगतात तसं दगाफटका होण्याची शक्यता. एक टीम त्यासाठीच काम करते. अंतरवाली ते मुंबई कुठे थोडी जरी जागा मिळाली तरी एक टीम जरांगेंच्या आंदोलनाला धक्का लावेल. तीन शक्यता, जरांगेंच्या आंदोलनात सरकार हे तीन डावपेच टाकू शकतं. नेमकं घडलंय का? मनोज जरांगे पाटील यांच्याकडे अगोदर नम्रपणे विनंती करून जरांगे वीस तारखेचा निर्णय जर फिरवत असतील तर ठीक, नाहीतर सरकार त्यांची दुसरी बी टीम ऍक्टिव्ह करतील अशी एक मोठी शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. मनोज जरांगे पाटील सुद्धा तेच सांगू पाहत आहेत की आपल्या विरुद्ध मोठमोठी षडयंत्र रचली जात आहेत. रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत बैठका होत आहेत. सरकारची एक टीम जरांगेला कसं थोपवता येईल आणि जर थोपवता येत नसेल तर हे आंदोलन मुंबईपर्यंत पोहोचण्याआधीच कसं उलथवून टाकता येईल यासाठी रात्ररात्रभर बैठका घेऊन सूत्र आखते. आणि यासाठी मनोज जरांगे पाटलांसोबतच तीन कोटी आणि जरांगे सांगतात त्या पद्धतीने सहा कोटी मराठ्यांना एक संरक्षण कवच जे आहे ते तयार करावं लागणार आहे, ते त्यांच्या स्वतःसाठी सुद्धा आणि मनोज जरांगे पाटलांसाठी सुद्धा. कारण म्हणतात ना, लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. आता मनोज जरांगे पाटलांनी हे आंदोलन खूप लांबपर्यंत आणलाय, हत्ती गेलाय आणि शेपूट राहिलंय आणि त्या शेपटाला ढकलण्यासाठी सरकार सुद्धा बरेचसे प्रयत्न करणार आहे, परंतु आपल्याला हत्ती आणि शेपूट दोन्हीही सही सलामत घेऊन जायचंय आणि त्यामुळे मराठा समाजाला समजूतदारपणा दाखवणं सुद्धा गरजेचं आहे. या सहा कोटींमधल्या एक कोटी जरी फुटला तरी सुद्धा पाच कोटी लोकांना ही ढाल जी आहे ती ढाल अशीच सही सलामत ठेवायची. मनोज जरांगे पाटलांनी तीन महत्त्वाचे सूत्र मांडलेत. त्या सूत्रांमध्ये सरकार नेमकं काय काय करू शकतं याचा अंदाज जो आहे तो मनोज जरांगे पाटलांनी वर्तवला. मला शब्दात अडकवून गुंतवण्याचा प्रयत्न केला जाण्याची शक्यता आहे. आमच्या मोर्चात कुणाला तरी घुसवायचे आणि काहीतरी घडवायचे असं नियोजन असल्याची शंका आहे. ही माहिती मला सरकारी अधिकाऱ्यांकडूनच मिळाली आहे. आम्ही स्वयंसेवकांना सतर्क राहण्याचा सल्ला दिला. हे पहिलं सूत्र मनोज जरांगेंनी सांगितलंय. दुसरं सूत्र, सरकारने कितीही षडयंत्र केलं, गोळ्या घातल्या तरी मी मागे हटणार नाही. सरकारला आमची कत्तल करावी लागतील. मराठा समाजाच्या आंदोलनाचे इतके दडपण सरकारने का घेतले? मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी जितक्या बैठका घेतल्या त्यापेक्षा अधिक बैठका आंदोलन चिरडण्यासाठी गेल्यात. आणि सूत्र तीन, मी मराठा समाजाच्या उन्नतीसाठी ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मागतोय. माझ्या मागणीला सहा कोटी मराठा समाजानं पाठिंबा दिला, पण सरकारने पाच पन्नास मराठा नेत्यांना हाताशी धरून षडयंत्र रचण्याचा डाव रचलाय. यातून जे मनोज जरांगे पाटील सांगू पाहतायत तो विषय खूप जास्त सिरियसली. आठवा, राज ठाकरेंनी सुद्धा ज्यावेळी अयोध्येमध्ये म्हणजेच बृजभूषण सिंह यांनी राज ठाकरेंचा प्रवेश नाकारला होता त्यावेळी मनसे म्हटलं होतं की काही जरी झालं तरी आम्ही येणारच. आणि त्यावेळी राज ठाकरेंना वेळीच कळालं होतं की आपल्या विरुद्ध मोठा डाव सज यामध्ये शिजला जाऊ शकतोय.
आपल्या कार्यकर्त्यांवर मोठ्या केसेस पडू शकतात आणि त्याच पद्धतीने आता जरांगेंच्या आंदोलनात सुद्धा असं घडू शकतंय. यामध्ये बराचसा तरुण वर्ग सुद्धा सहभागी होणार आहे. जर त्यांच्या अंगावरती केसेस पडल्या तर या केसेस मागं घेणं आणि पुढची चालणारी लंबी प्रोसेस या सगळ्या घडामोडींमध्ये बरेचसे डाव आखले जाऊ शकतात. त्यामुळे Manoj Jarange Patil अगोदर या सगळ्या घडामोडींचा अंदाज लावतील आणि मगच शेवटचा कुठला तरी निर्णय घेतील असं चित्र दिसतंय. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. सहा कोटी मराठ्यांचं तटस्थ असं संरक्षण कवच अंतरवाली ते मुंबईपर्यंत टिकू शकेल का? कमेंट करा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.